सप्रेम नमस्कार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी जुलै 2024पासून अंमलात येणार आहे. ह्या योजनेचं स्वरूप असं आहे की यामध्ये वयोगट 21 वर्ष ते 60 वर्ष महिला जी आहे या महिलांना 1500 रुपयाचं मानधन सरकारकडनं मिळणार आहे. त्याच्यानंतर यामध्ये जी काही पात्रता आहे, काय कागदपत्र लागणार आहेत या योजनेसाठी, तर या योजनेसाठी कागदपत्र लागणार आहेत आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, ती महाराष्ट्राची रहिवासी असावी म्हणजे डोमिसियल, बँक पासबुक आणि फोटो, एवढेच डॉक्युमेंट त्यासाठी लागणार आहेत. त्यामध्ये कुठल्या महिला पात्र ठरतील, तर ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये आहे त्या महिला यामध्ये पात्र ठरतील. याच्यामध्ये विधवा असेल, विवाहित असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्ता असेल, निराधार महिला असेल, यासुद्धा महिला त्यामध्ये पात्र ठरणार आहेत. त्याच्यानंतर असं आहे की हा अर्ज करायचा कुठं आहे, तर हा योजनेचा अर्ज पोर्टलवर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मोबाईल ॲपवर करू शकता, सेतू महाई सेवा केंद्र करू शकता. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही याच्यामध्ये सुविधा आहे. आणि जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविका जी आहे गावातील स्थानिक हे आहे तर त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा मदत घेऊन त्यांच्याकडे सुद्धा हा अर्ज सबमिट करू शकता. असा याचा आहे. यामध्ये सरकारी नोकरती महिला नसावी, 5 एकरपेक्षा जास्त शेती त्यांच्याकडे नसावी, त्याच्यानंतर त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, असे साधे निकष यामध्ये सरकारने लावण्यात आलेले आहे. तरी महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेने या मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना आहे, माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे, या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. मी PRABHAKAR WAGHMARE, समुपदेशक. माझा मोबाईल क्रमांक 9604112797. त्याच्यापेक्षा काही अडीअडचण आली असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरला फक्त व्हॉट्सअपवर सुद्धा आपण संपर्क साधू शकता. जे काही माहिती आहे त्या माहिती आपल्याला निश्चित देण्यात येईल. जेवढी मदत होईल तेवढी निश्चित मदत करण्यात येईल. धन्यवाद.